नमस्कार मित्रांनो, MD official या मराठी माहिती चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नुकतेच PMRDने सेक्टर 30-32 येथे जी लॉटरी निघाली होती त्याबद्दल नोंदणी खर्चाबाबतची माहिती देण्यासंदर्भात एक सूचनापत्र जाहीर केले आहे. तर त्याबद्दल आज आपण थोडी माहिती बघणार आहोत. तर ही दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी सूचनापत्र PMRDने त्यांच्या वेबसाईटवर जाहीर केले आहे. विषय बघा, पेठ क्रमांक 30-32 येथील गृहप्रकल्पाच्या LIG व EWS गटातील सदनिकांचे ई-रजिस्ट्रेशन करण्याबाबत, म्हणजे नोंदणी करण्यासाठी आणि काय खर्च लागेल त्या संदर्भात यामध्ये माहिती दिली आहे. पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरण कार्यालयाच्या पेठ क्रमांक 30-32 येथील गृहयोजनेच्या LIG EWS गटातील सदनिकांची लॉटरी पद्धतीने विक्री करण्यात येत आहे. ज्या पात्र लाभार्थ्यांनी सदनिकांची 90% रक्कम भरली आहे अशा लाभार्थ्यांनी 10% रकमेचा भरणा करावा. त्यासाठी लॉग इनवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. आता सदर सूचनापत्राद्वारे नोंदणीची प्रक्रिया सुरू करण्याबाबतची कार्यवाही सुरू करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 1, नोंदणीची प्रक्रिया पेठ क्रमांक 24, टिळक चौक, संत तुकाराम व्यापार संकुल समोर, निगडी, पुणे येथील कार्यालयात ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात येणार आहे. म्हणजे ज्या ठिकाणी आपले डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाले होते त्याच कार्यालयामध्ये आपली नोंदणीची प्रक्रिया करणार आहेत. मुद्दा क्रमांक 2, नोंदणीसाठी पात्र लाभार्थ्यांना सदनिकेचे प्रस्तावित नोंदणीस येण्यापूर्वी किमान 4 दिवसाआधी खालील सर्व रकमा फक्त पोर्टलवर ऑनलाईन प्रणालीद्वारेच भरणे बंधनकारक आहे. हा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, जी आपल्याला रजिस्ट्रेशन करण्याच्या आधी किमान 4 दिवस आधी आपल्याला आपलं सर्व पेमेंटचे जे हप्ते आहेत ते क्लिअर करायचे आहे आणि ते सुद्धा आपले जे लॉग इन वेबसाईट दिलेली आहे PMRDने ते आपल्या लॉग इनवर ऑनलाईन पोर्टलद्वारेच करायचे आहे. या संदर्भात काही नाही कळल्यास तुम्ही ऑफिसला जाऊन इन्क्वायरी करू शकता. तर पोर्टलवरील ऑनलाईन प्रणाली व्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारे भरणा स्वीकारला जाणार नाही. सर्व रकमा भरल्यानंतर ई नोंदणीकरिता अपॉइंटमेंट निश्चित करता येईल. अंतिम वाटपपत्रामध्ये दर्शविलेल्या हप्त्यांचा 100% भरणा रक्कम, तात्पुरते वाटपपत्र व अंतिम वाटपपत्रात नमूद केलेल्या रकमांचे हप्ते भरण्याकरिता झालेल्या विलंबाच्या कालावधीसाठी 8% वार्षिक दराने लाभार्थ्यांच्या पोर्टलवर नमूद दिसणारी दंडनीय व्याजाची रक्कम. खर्चाचा तपशील बघा पुढीलप्रमाणे आहे. स्टॅम्प ड्युटी शुल्क दस्तात नमूद मोबदला व बाजार मूल्य दोन्हीपैकी जी मोठी रक्कम असेल त्यावरती स्टॅम्प ड्युटी शुल्क आकारले जातील. आता बघा, स्टॅम्प ड्युटी हा 5% आहे EWSचे जे 1 RK आणि LIGच्या 1 BHK दोन्ही करता.
तर 1 RKसाठी स्टॅम्प ड्युटी आहे 94,042, म्हणजे 94,042 रुपये आणि तीच 1 BHKसाठी आहे 1,27,391 रुपये. LBT charges आहे दोन्हीला पण 1%. 1 RKसाठी आहे 18,809 आणि 1 BHKला आहे 25,479 रुपये. मेट्रो केस 1% आहे. EWS 1 RKला 18,809 आणि LIG 1 BHKला 25,479. नंतर आहे रजिस्ट्रेशन चार्जेस 1% ऑर मॅक्झिमम 30,000, म्हणजे 1% ते 30,000च्या आतमध्ये चार्जेस राहणार आहे. तर 1 RKला आहे 18,809 आणि 1 BHKला आहे 25,479 रुपये. नंतर आहे ऑपरेशन अँड मेंटेनन्स चार्जेस, यामध्ये 1 RKला आहे 32,200 आणि 1 BHKला सुद्धा 32,200 आहे. नंतर आहे सदनिका विक्री करारनामा दस्त हाताळणी शुल्क, हा आहे 1 RKला 1,000 आणि 1 BHKला सुद्धा 1,000 आहे. आणि नोंदणीसाठी आवश्यक सुविधा शुल्क EWS 1 RKसाठी 5,900 आणि 1 BHKसुद्धा 5,900 आहे. तर एकूण बघा खर्च 1 RKसाठी आहे 1,89,569 रुपये आणि 1 BHKसाठी टोटल खर्च आहे ते 2,42,928 रुपये. एवढा खर्च हा आपल्याला 1 RK आणि 1 BHKला रजिस्ट्रेशनसाठी येणार आहे मित्रांनो. तर तुम्ही ह्या लक्षात घ्या मुद्दे, एवढा खर्च तुम्हाला रजिस्ट्रेशनसाठी येणार आहे. तर थोडक्यात या तक्त्यामध्ये तुम्हाला खर्च कशा प्रकारे आणि कुठले कुठले चार्जेस लागणार आहे आणि 1 RKला किती चार्जेस आणि 1 BHKला किती चार्जेस लागणार आहे यामध्ये सविस्तर विवरण याचे केलेले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे चार्जेस लागणार आहे. तर तुम्हाला ही तयारी ठेवायची आहे तुमच्या एवढे चार्जेस भरण्याची आणि एवढे चार्जेस पेड तुम्हाला हे रजिस्ट्रेशनच्या वेळेस करायचे आहेत. एवढे चार्जेस पेड केल्यानंतर तुमचे रजिस्ट्रेशन हे करण्यात येईल. पुढे काही सूचना दिल्या आहेत तर त्या आपण बघू. नोंदणीसाठी लाभार्थी, ॲप्लिकंट आणि को ॲप्लिकंट या दोघांनी हजर राहून त्यांनी दोघांचेही खालील कागदपत्रे आणावी. त्यामध्ये एक आहे आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ज्या ज्या मोबाईल नंबर आपला आधार कार्डला लिंक असेल त्याच्यावर आपल्याला OTP येणार आहे तो आपला मोबाईल हँडसेटसोबत आणावा. नंतर आहे ज्या लाभार्थ्यांनी या कार्यालयात ना हरकत दाखल्या आधारित कर्ज घेतले आहे त्यांचा नोंदणीकृत दस्त आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंट नोंदणीनंतर संबंधित बँक वित्तीय संस्थेला सुपूर्द करून लाभार्थ्यांना प्रत ऑनलाईन उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे ज्या उमेदवारांनी बँकेद्वारे कर्ज घेतले त्यांची ही जे आर्टिकल ऑफ ॲग्रीमेंटचे दस्त आहे डायरेक्टली बँकेला जाणार आहे आणि त्याची एक ऑनलाईन प्रत ही आपल्याला लाभार्थीला मिळणार आहे. नंतर बघा, अपरिहार्य कारणास्तव लाभार्थी हे नोंदणीसाठी येऊ शकले नाही तर अशा लाभार्थ्यांना नव्याने नोंदणीसाठी अलहिदा कळवण्यात येईल. म्हणजे तुम्हाला जर या डेटला नोंदणीच्या जर तुम्हाला येणे जमले नाही, शक्य झाले नाही काही इमर्जन्सी कारणामुळे, तर तुम्ही पुढील तारीख घेऊन रजिस्ट्रेशनसाठी येऊ शकता.
नंतर बघा, लाभार्थ्यांच्या वैयक्तिक नोंदणीनंतर सदनिकांचा ताबा देण्याची कार्यवाही करण्यात येईल. तुमच्या नोंदणी झाल्यानंतर ठरवलेल्या डेटनुसार तुम्हाला पजेशन केव्हा मिळेल याचे कळवण्यात येईल. राखीव प्रवर्गातील पात्र झालेल्या लाभार्थ्यांना जात पडताळणी प्रमाणपत्र नोंदणीपूर्वी सादर करणे अनिवार्य आहे. हे बघा, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. आधीच्या लॉटरीमध्ये जे कास्ट कॅटेगरीमध्ये होते राखीव प्रवर्गातील लोक, त्यांचे काहींचे जात प्रमाणपत्र नसल्यामुळे त्यांचा ताबा हा लांब गेला होता, लांबला होता. त्यामुळे जे राखीव प्रवर्गातील उमेदवार आहे त्यांनी आपले जात पडताळणी प्रमाणपत्र हे नोंदणीपूर्वी सादर करणे अनिवार्य आहे, तुम्हाला सोबत ठेवावे लागेल. नंतर बघा, पुढील मुद्दा आहे, गृहप्रकल्पातील सार्वजनिक बाबींच्या देखभाल खर्चामध्ये परिसर स्वच्छता, महिला शुद्धीकरण प्रकल्प चालविणे, तसेच सार्वजनिक ठिकाणची पथदिवे इत्यादी वीज बिल, तसेच इमारती समूह क्लस्टर करिता सुरक्षा रक्षक पगार इत्यादी सर्व खर्च हा समाविष्ट आहे. नंतर ताबा दिल्यानंतर इमारतीचे सामायिक पाणी व लाईट मीटरचे बिल भरणा करण्याची जबाबदारी संबंधित इमारतींच्या सोसायटी ॲपेक्स बॉडीची राहील. तसेच सदनिकेचे वैयक्तिक लाईट बिल भरणा करण्याची जबाबदारी संबंधित सदनिकाधारक यांची राहील. म्हणजे ताबा दिल्यानंतर आपल्या इमारतीचे लाईट बिल, लाईट मीटरचे बिल आणि पाण्याचे बिल हे संपूर्ण भरण्याची जबाबदारी सोसायटी बॉडीची राहणार आहे. नंतर आहे, लाभार्थ्यांना सदनिकेसाठी वैयक्तिक वीज मीटर कनेक्शन प्राप्त करून घेण्यासाठीची कार्यवाही करावी लागणार आहे. याबाबत नोंदणीचे वेळी आवश्यक सूचना निर्गमित करण्यात येतील. म्हणजे आपल्याला आपले वीज मीटर जे आहे हे कनेक्शन घेण्याची कार्यवाही आपल्याला स्वतःला करायची आहे. नंतर भोगवटा पत्रकातील सर्व अटी व शर्ती प्राधिकरणाने वेळोवेळी दिलेल्या सूचनांचे पालन करण्यास सदनिकाधारक यांना बंधनकारक राहील. सूचनेमध्ये काही बदल असल्यास अथवा अधिकच्या सूचना वेळोवेळी निर्गमित करण्यात येतील. म्हणजे यावेळेस या वेळेच्यामध्ये काही चेंजेस असल्यास तुम्हाला वेबसाईटवर कळवण्यात येतील किंवा काही टाईमटेबल आल्यास रजिस्ट्रेशनचे आणि पुढील काही माहिती असल्यास तुम्हाला PMRDच्या वेबसाईटवर कळवण्यात येईल. तशाच प्रकारे आम्हीसुद्धा आमच्या चॅनलवर ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. तर ही अशा प्रकारची माहिती होती मित्रांनो, सेक्टर 30-32 वाल्हेकरवाडी येथील ज्या सदनिकांची लॉटरी काढली होती त्या संदर्भात ही नोंदणी, रजिस्ट्रेशन आणि काही सूचनांची माहिती PMRDने दिली होती, ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. अशा प्रकारच्या माहिती मिळवण्यासाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.